क्या पणजी गोवा काजू बदाम पिस्ता. ओके. अमर ओके ना? समजलं ना सगळ्या गोष्टी आता व्यवस्थित? जेव का ते पोटभर जेवू, टेन्शन नाही घ्यायचं. रोकडे
जेवायला.
करा जेवण. लोंढे फोन घे, फोन घे ना, फोन घेऊन येतो का पुण्याहून?
नाही.
ए वरते पा राठोड
हा सर.
कर जेवण कर पोटभर, परत घे पोटभर, पोटभर जेवा.
हो सर.
पोटभर जेव.
जेवा.
करा करा जेवण करा, फक्त फोटो व्हिडिओ काढतो माझ्याकडे बघा. सकत सुधरायचं बरं आता.
जेवा सर. जेवायला.
करा जेवण. मोबाईलमध्ये बसेल ना? बसेल का मोबाईलमध्ये? सोनवणे दगडू मामा एकच
सर मला म्हणजे ढवळ्या गोळ्या द्या ना.
देतो सगळ्यांना देतो. शिवाजी शिवाजी अशोक आसरुजी फडके
शिवाजी असू फडके. शिवाजी असू फडके.
चिकना. गावात नाव काय?
ब्राह्मण चिकना.
ब्राह्मण चिकना.
पंकज आंबले.
नाव नका, नाव नका सांगू, माहिती आहे मला सगळं नाव माहिती आहे. करा वरती पहा. पवळे काका ओके, करा पोटभर जेवण. झांबरे पाटील हो द्या जेवण, हो द्या व्यवस्थित.
तांबडे पाटील. सूरज कदम.
स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
नवनाथ मोठे.
वाळू माफिया काय तो?
नाही सर, नवनाथ मोठे.
हं?
नवनाथ मोठे.
हं.
खरं सर.
करा पोटभर जेवा.
जेवण.
तुलाच गोरा पण पडला रे. हं? तू तर अंधारात ओळखू येत नव्हता, आता चांगला दिसायला लागला. तू तर उजाळला पूर्णपणे, बरोबर ना? काय नाव आहे तुझं? नाव काय तुझं?
प्रताप ठोंबरे.
ठोंबरे. ओके. नितीन जाय बाय, पोटभर जेव, टेन्शन घेऊ नका. फिरोज बलराज.